हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मला आंघोळ वगैरे करायची आहे आणि भरपूर काम आहे आज मला. काल काल तर काही मी काम केलंच नाही, कारण एवढी दमली दमली होते ना मी, बसून बसून गाडीमध्ये पूर्ण अंग ताटून गेलं होतं, त्याच्यामुळे काल काहीच काम केलं नाही. तर आज गावाकडून आणलेले, म्हणजे गावाकडे नेलेले सगळे कपडे धुवायचे. भरपूर कपडे आहेत माझे, पिल्लूचे आणि त्यांचे पण, तिघांचे पण भरपूर कपडे आहेत, ते धुवायचे. ते निरम्यात घातलेत आता भिजायला. ते भिजेपर्यंत मी सगळे घरं जे आहे ते झाडून घेते. पिल्लूला आंघोळ घातली, तिला झोपवले. भांडे पण भरपूर आहेत घासायचे. तर चला पटकन लागते कामाला. तर आता ना मी बनवणार आहे पॅन केक. तर कसे बनवणार आहे ते तुम्हाला पण सांगणारच आहे. तर पहिल्यांदा घेतलेला आहे मी मैदा आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे हे कोको पावडर. खूप दिवस झालं तर आणून ठेवलं होतं, खूप दिवस झालं आणून ठेवलं होतं, पण काही करणंच होत नव्हतं. मध्येच गावाकडं 2-3 वेळेस जाणं पण आलं, त्याच्यामुळं म्हणलं चला आज तरी करून घ्यावी. करूच म्हणलं, पहिल्यांदा फर्स्ट टाइम ट्राय करू, कसे होते काय माहिती. तर इथे घेतले कोको पावडर आणि मैदा, ह्याला आता मिक्स करूत. आता हे मिक्स करून झाले, आता आपण ह्याच्यात दूध टाकूयात. जास्त पातळ पण नाही करायचं, हलवून घेऊ. लगेचच ह्याच्यात तेल पण टाकूयात. ह्याच्यात आणखी थोडंसं दूध टाकूयात, कारण घट्ट झालंय जरासं. आणि साखर पण टाकूत लगेचच. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूयात इनो. तर इथं आपलं मिश्रण एकदम चांगल्या प्रकारे तयार झालेलं आहे, सगळं एकजीव झालेलं आहे. तर ह्याला आपण आता 10-15 मिनटं रेस्ट म्हणजे असंच ठेवूयात. बॅटर जे आहे ते पूर्णपणे तयार झालेलं आहे आणि मी इथे घेतलं आता आप्पे पात्र. ह्या सगळ्या ह्याच्यात हे जे आपण केलंय ते आपण टाकणार आहोत. तर हे आपलं अशा प्रकारे टाकून झालंय. आता सगळ्या ह्याच्यामध्ये आपण कॅडबरीचा एक एक पीस घालणार आहोत. पडला. तर ह्याला मी आता ठेवलंय गॅसवर, झाकून ठेवूयात. तर ओके, तर फायनली आपले इथे हे पॅनकेक तयार करून झालेले आहेत. मिस्टरांचं रिॲक्शन बघत आता आपण कसं आहे ते. <laughs> थांबा अरे खा. आ काय कसले झाले?
मला वाटलं आप्पे आहेत.
ओके, आप्पे मध्ये चॉकलेट चॉकलेट आणखीन आताच आहे, थोडस राहिलंय विरघळायचं. धरा की, धरा तर धरा धरा धरा.
खाऊ ते.
थोडी विरघळायचं राहिले.
करपले खालून.
तुम्ही नेमकं वरच घ्या ना मग. छान झाले तर, छान झाले, मस्त झाले. <laughs> तेवढं काय निरखून बघायला त्याला.
कशापासून बनवलंय काय नाही.
कशापासून असते तर काय?
डेअरी मिल्क चॉकलेट दिसाय तिथं.
हा मग छान झाले का नाही? थोडंसं आणखीन भाजायला पाहिजे होते ना.
अजून भाजायला पाहिजे होते, म्हणजे काय डायरेक्ट कोळसाच खाल्ला असता.
थोडस करपलंय खालून. हे बघा असे झालेत. बाकी मस्त झालेत ना? पिल्लू तुला पाहिजे अंदर. आ बाबा, तोंडात घातलंय तिला काहीतरी काय. थांब पिल्लू. हा, निघलं निघलं. आ आ तू तोड तुझ्या दोन दातानी, तोड ग दोन दातानी तुझ्या.
आम्ही चाटून टेस्ट करतो, आमच्या लायक असेल तरच खाणार आम्ही.
बाबू मम्मा काय केलंस तू? कशी काय बाबा नग बाद झालाय. ओके, कशी हाताला धरून घालती मध्ये. तर मी ना आता खाली गेले होते भाजी मंडईमध्ये भाजीपाला वगैरे आणण्यासाठी, म्हणजे भाजीपाला आणण्यासाठी नव्हते गेले,
अरे कहना क्या चाहते हो?
पण गेलेच आहे तर मग घेऊन आले. फक्त टोमॅटो आणण्यासाठी गेले होते मी खाली, कारण आमच्या मिस्टरांना खायचे आज डाळ तडका, त्याच्यासाठी टोमॅटो नव्हतं माझ्याकडं. आणि त्याचबरोबर सामान पण घेऊन आले. आज मी किती दिवसातून एकटी गेले मार्केटमध्ये. पिल्लूला घरी ठेवून मिस्टर होते म्हणून ठेवलं, आणि तिने पण झोपली होती. नसतं जागी असते तर त्यांना काय बसू दिलं नसतं, रडली असती. एवढंच नाही त्यानं जाण्यात आलं. पटपट गेले आणि पटपट आले. आता तुम्हाला दाखवते मी काय काय आणले खाली जाऊन ते. इथं एक दूध पॅकेट आणलंय, एक पार्ले बिस्किट आणलं, ह्याच्यामध्ये आहे कढीपत्ता, ह्याच्यामध्ये आहे एक सोनपापडी. आणि हे जे आलं आहे ते मला 10 रुपयाचं भेटलंय. किती? अर्धा पाव स्वस्त भेट होतं. आलं 30 रुपयाला किलो होतं आणि 20 रुपये नाही नाही 30 रुपयाला अर्धा होतं. हां, 30 रुपयाला अर्धा होतं आणि 20ला पाव होतं, त्याच्यामुळे मी 10चंच घेतलं. आणि इथं आहे तर टोमॅटो, टोमॅटो पण 30 रुपयाला अर्धा, 50ला किलो असे होते. नंतर दुसरीकडे आणलेलं आहे निक्की बाहेर बाई.
ही कोथिंबीर आणलेली आहे 10 रुपयाची एवढी, 20 रुपयाला पूर्ण गड्डी होती. नंतर आहे ह्याच्यात मेथी, 20 रुपयाची एवढी मोठी मेथीची गड्डी भेटलेली आहे, चांगली आहे, म्हणजे खूप जास्त आहे ही. नंतर इकडे घेतलेला आहे एक मी क्लचर आणि इकडं हे घेतलेली आहे घासणी. आणि हा जो क्लचर आहे तो प्लास्टिकचा आहे, पडला तरी फुटणार नाहीये. आणि माझ्याकडे मोठा क्लचर होता, पण तो आता मी जेव्हा गावाकडे गेले होते तेव्हा तो तिकडंच राहिला आणि आता मला डोक्याला लावायला काहीच नव्हतं, त्याच्यामुळं हा घेतलाय. बाकीचे आहेत, बाकीचे भरपूर आहेत, 10-12 आहेत, पण ते माझ्या केसाला <laughs> बसत नाहीत कारण ते छोटे, त्याच्यामुळे एवढा असा मोठा मला पाहिजे होता, त्याच्यामुळे हा एक घेऊन आलेली आहे मी. मिस्टरांना माहीत नाही, त्यांनी बघितलं तर ओरडते, म्हणते तर ढीगभर लागलाय, ढीग लागलाय घरात आणि आणखी घेऊन आली म्हणते का मला. बघायचं का त्यांचं रिॲक्शन. असंच मला व्हिडिओ काढायचं तुमचा, तिकडे तिनं झोपली म्हणून तुम्हाला इकडे बोलवले.
बरोबर.
मी बघा काय आणलंय
काय काय आणले बाबा, कसली फ्रेश आणली. मी तर म्हणलं खायलाच आणलं काहीतरी, असं दिसलं म्हणलं काहीतरी स्लाइस केलेलं दिसलं खायला.
खायला. बोलणार नाही का काय मला तुम्ही? हा
काय आता काय लागत होता का तुला?
काय वाटतंय तुम्हाला?
लागत तर नाही, कारण मला माहिती आहे घरात असणार आहे.
मग
पण ते छोटे असतील मला वाटतं, मोठ्या नसतील.
बाबा माझं ऐकलं का नाही तुम्ही बोललेलं? खरं सांगायचं, माझं ऐकलं का नाही बोललेलं?
काय नाही, मी ऐकाय नाही, पण ती एक तुटला आहे थोडा, त्याचे 2-3 दात तुटले, मला वाटलं ते मागवलं असेल, कारण ती नुसता पडलेला असते कुठं पण.
मग काय दुसरे नाही आहेत माझ्याकडे? मग माझे दुसरे नाही आहेत माझ्याकडे.
आहेत की भरपूर आहेत तुला, छोटे वगैरे आहेत की मीडियम साईजचे. एवढा मोठा ना माहित नाही मला आहे का नाही.
मला तर वाटलं, मला तर ओरडताल तुम्ही, कशाला घेतलाच ढीग असेल घरात तरी पण आणखी घ्यायचंच आहे.
किती 10-20 रुपयाचा असेल किती,
हो तेवढ्याच आहे तरी पण.
जाऊ दे काय, छान आहे पण.
माझ्याकडं माझा जो असला होता का काळ्या कलरचा होता, तो गावाकडेच राहिला आता.
गावाकडे राहिलं का?
नवीनच होता तो पण, पण आता माझ्या डोक्याला लावायला काहीच नाही. हा जो लावलेला आहे मी ह्याच्यानं नीट बसणार केस सारखं निघायचं, त्याच्यामुळे हा घेतलाय मी आता दुसरा.
होय. पण याची क्वालिटी छान आहे बरं.
प्लास्टिकचा आहे, तुट पडला तरी फुटत नाही.
प्लास्टिक नाही, जरा थोडस फायबर टाईप आहे.
उठली उठली बाबा फुगडे. एके दिवशी माझ्याकडे क्लचरचा केवढा स्टॉक आहे तो मी दाखवते.
काय
माझ्याकडे क्लचरचा केवढा स्टॉक आहे तो मी एक दिवशी दाखवते. किती असते ना मिस्टर?
मला एवढं ते आहेत तुझ्याकडे पण किती आहेत माहित नाही.
काय तुमच्यासमोर एकदा मोजले नव्हते का मी?
मला आठवण.
10-12 तर नक्कीच आहे.
मेथी कुठे भेटली? मस्त भेटली मेथी. कितीला घेतली? 20च्या खाली तर नसेल.
20 रुपयाला.
हं?
20 रुपये.
डोकीत ही मेथी 10 रुपयाला घेतली होती आम्ही.
पण केवढी आहे बघा ही.
तेवढीच आहे.
हो तेवढीच आहे, पण आपल्या इकडे नाही देत.
10 रुपयाला होती, फ्रेश होती मेथी चांगली.
तर ह्याच्यात मी
काय आलं त्याच्यात?
सोनपापडी ऐका तुम्हाला सांगते.
काय गरज आहे का एक सोनपापडी खाण्यावर?
आई बघा बरं, इकडे तर बघा ना, माझ्याकडे व्हिडिओ करा ना माझ्याकडे. की दुकानदार मला काय म्हणत होता, मी एक सोनपापडी मागितली त्याला, ती म्हणलं की दोघाला 2 घेऊन जाणार.
हं. हं.
मी म्हणलं माझ्या नवऱ्याला नाही आवडत म्हणलं गोड, म्हणून एकच पाहिजे मला.
हं. हं.
आवडत ना तुम्हाला? उगाचच त्याचा फायदा व्हावा म्हणून ती म्हणतोय.
ओके, नको खा
जरा तुम्हाला आवडत ना तुम्हाला गोड?
दे.
बनवली आहे दुधी भोपळ्याची खीर. दुधी भोपळा आणि शेवई टाकलेले. ह्याच्यामध्ये बनवला आहे भात आणि इथं केलेला आहे डाळ तडका. आणि आता बनवायचा आहे लच्छा पराठा. बघा आमच्या मिस्टरांची फरमाईश. जास्त काय अवघड नाही आहे, सोपाच आहे, त्याच्यामुळे काय एवढा काय प्रॉब्लेम नाही. तर चल करूयात.
तर आता जेवण बनवलंय, डाळ तडका. भलेही बेसन दिसत असेल पण दाल तडका आहे. आणि इथं चपाती.
चपाती नाही येतो, लच्छा पराठा येतो.
चपाती नाही येतो, चपाती फिमेल आहे का मेल आहे?
चपाती नाही येते, लच्छा पराठा येतो.
होय, असला कसला लच्छा पराठा.
हा बघा, ह्याच्या बघा
हां ठीक आहे. आणि इथं खीर बनवली आणि सोबत खायला मस्त ताजी फ्रेश मेथी ज्योतीनं पण घेतलंय तिकडं. करा चालू.
बघते टेस्ट कशी झाली. फर्स्ट टाइम बनवलं हे सगळं. खीर फक्त नाही आहे, खीर ऑलरेडी आधीच बनवलेली आहे, आधी बनवलेली आहे.
लच्छा पराठा पहिल्यांदा बनवलाय
नाही म्हणजे ह्याच्या आधी पण बनवलं आहे मी.
कुठं मला तर आठवत नाही.
मस्त झालं मिरच्या डाळ तडका आणि दोन्ही पण छान लागले.
हो
ह्याच्या आधी पण बनवले मी, पण मला माहीत नव्हतं की ह्याला लच्छा पराठा म्हणतात म्हणून.
वा होय.
नाही काय छान झालं बघा खाऊन तुम्ही.
थंडी तर लई पडली, थंडी तर भयानक पडली.
खूप तर फार गार होऊन गेलं
तूप टाकलंय का?
नाही मग
तुपाचा फ्लेवर येईल जरा,
खिराचं लागत असं खीर आहे
मस्त झाली.
मस्त.